आता कान्होपात्रेचं भगवंताला आळवणं, आळवणं कसलं हो, लोकांच्या दृष्टीने तिचा तो सुंदर आवाज, कंठ माधुर्य भरलेला आहे ज्याच्यात, आणि सौंदर्याची तर कीर्ती बघायचं कामच नाही आहे. जो तो प्रत्येक जण तिच्या त्या सौंदर्यावर टपलेला आहे. कुणाला भेटेल, काय बहाल आहे ही, जर कुणाला भेटली तर. करता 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 हिच्या सौंदर्याची ख्याती बेदरच्या बादशहापर्यंत गेली. कुणीतरी एकाने जाऊन सांगितलं, श्यामा नायकीन मंगळवेढ्यामधली तिची मुलगी सौंदर्य फार, आणि बादशहाच्या कानावर बातमी गेली. बरं, नुसती बातमी का, बादशहाने सांगितलं की ते सौंदर्य आहे म्हणून मी ऐकलेलं आहे, काही झालं तरी. बादशहानं हुकूम सोडला की जा आणि त्या श्यामा नायकिनीच्या मुलीला फार सौंदर्यवान आहे म्हणून ऐकलेले, तिला माझ्या समोर उभं करा, आपल्याकडे घेऊन या. आता बादशहाची हुकुमशाही, बादशाने हुकूम दिला म्हटल्यावर काय, बादशहाचे काही लोक आज मंगळवेढ्यामध्ये आलेले. गावामध्ये ज्याला त्याला विचारतात त्या श्यामा नायकिनीचं घर कुठं आहे. जो तो गावातला आवाक होऊन बघतोय, श्यामा नायकिनीचं घर विचारायला बेदरच्या बादशहाचे लोक आले, बिदरच्या त्या. कारण काय घडले? बाकीचे लोक म्हणतात, अहो कळतं का तुम्हाला, एवढी सौंदर्यवती मुलगी घरात आहे, बादशाचं बोलवणं आलंय, आपल्याला वाटलं आपल्याच गावात कुणाला मिळते का काय. गावातल्या लोकांचं बोलणं सुरू आहे. कुणीतरी या भागाने जा, उजवीकडून वळा, डावीकडून वळा म्हणून घर पण सांगितलं. लोकही आले आणि टकटक दाराला वाजवतायत. दार बंद का हो? आत त्या मूर्ती समोर ही कान्होपात्रा भगवंताला आळवतीये. पतित पावन नाम तुझे मी आले द्वारा, पतित पावन नाम तुझे ऐकून आले द्वारा. भगवंता पतित पावन आहेस ना, पतित पावन आहे, माझा उद्धार करणाऱ्या भगवंताला आळवणं चालू आहे. जय जय रामकृष्ण हरी चालू आहे. आणि आवाज आला म्हणून कोण आला असेल म्हणून दारापर्यंत गेली, दार उघडलं आणि बघतायत तर काय, कोण आपण, कोण पाहिजे? आम्ही बिदरच्या बादशहाचे सैनिक आहोत, त्याच्या दरबारामध्ये काम करणारे आहोत. बादशहाने आपल्याला बोलवलेलं आहे, त्याच्या समोर हा नजराणा सादर करायचा आहे, चला लवकर. काय बादशहाचं बोलून? नाही नाही, शक्य नाही.
बादशाने हुकूम दिलेला आहे, बऱ्या बोलाने आली तर ठीक आहे, नाहीतर बांधून आणा. काय करायचं देवा, भगवंता काय करायचं? पुन्हा मध्ये आलेली, भगवंताला आळवलं, भगवंता आता माझा उद्धार तूच करणार आहेस, आता मी काय करू, त्या बादशाहकडे मला नाही रे जायचं. आणि मग हिचं त्या भगवंताला आळवणं चाललंय. पुन्हा एक आवाज आला. आवाज आल्याबरोबर आता काय करू देवा, मला काहीच सुचत नाहीये. विचार केला आणि एकदम पांडुरंगाची जास्त तीव्रतेने आठवण झाली. पांडुरंगा, याच्यातून मला आता दुसरं कुणी सोडवणार नाही, फक्त तू एकटा सोडवशील. एकदम मनात विचार आला, आळवणी कशी करायची आहे. पुन्हा बाहेर गेली. थोडं थांबा, मी माझं भगवंताचं नामस्मरण झालं की तुम्हाला येऊन बोलते. बाहेर लोकांनी विचार केला काय करणार आहे आता, कशी आपल्या तावडीत सापडेल. आणि मग मध्ये आलेली आहे, त्या पांडुरंगाच्या मूर्तीसमोर उभी राहिलेली आहे आणि भगवंताची आळवणी सुरू झालेली आहे. वाघाच्या तावडीत हरिणी जेव्हा सापडते ना, तिची जशी अवस्था होते तशी अवस्था या कान्होपात्राची झालेली आहे. ती भगवंताला आळवून म्हणते, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा फुटो आहे, नको देवराया अंत सा पाहू, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा, तुझ विन ठाव न दिसे त्रिभुवनी, धावे हो जननी विठाबाई, मोकुलून आस जाहले मी उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात. पांडुरंगा धाव रे, माझं रक्षण कर, माझं रक्षण कर, काय करू मी? भगवंताची आळवणी झाली आणि लगेच तिच्या डोक्यात एक प्रकाश पडला. अहो तो प्रकाश कुठला? भगवंतानच विचार दिला. आणि बाहेर आली, आणि आल्यावर त्यांनी सांगितलं, काही म्हणा, बादशाहनी मला बोलवलेलं ना, मी यायला तयार आहे, पण माझी एक इच्छा आहे. इच्छा काय ती? काही नाही, मला फक्त एकटा पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय. पंढरपूरला जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन तेवढं घ्यायचंय. एकदा मी पांडुरंगाचं दर्शन घेतलं की तुमच्या बरोबर यायला तयार. या लोकांनी विचार केला, मागते काय पांडुरंगाचं दर्शन, ठीक आहे, हरकत नाही. परवानगी दिली. परवानगी दिल्याबरोबर कान्होपात्रा आता पांडुरंगाला भेटायला निघाली. रस्त्याने भर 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 चालली आहे. मनात सारखा विचार करते, पांडुरंगा माझ्यावर आलेलं हे संकट आता तुला दूर करायचंय, मला नाही रे जायचं त्या बिदरच्या बादशाकडे, माझं रक्षण तुला करायचंय. भगवंता धाव, तुला काय करायचं ते कर, मला तुझ्या चरणावर सामावून घे. रात्रभर चालत राहिलीये, चालत राहिलीये, चालत. तेव्हा निघालेली ती रात्र कशी होते हे कळत नाही. त्या दरबारात आलेली आहे, मंदिरात आलेली आहे. मंदिरात हातामध्ये विना घेतली, तिथंच पडलेली आणि भगवंताला आळवतीये, भगवंता माझं रक्षण कर, रक्षण कर. एक सतत तेच भगवंताचं नामस्मरण चालू आहे. शेवटी कितीतरी वेळ झाला त्या पांडुरंगासमोर उभी आहे आणि एक तारी छेडतीये, भगवंताला म्हणते, भगवंता माझं रक्षण आता तुला करायचंय, तुझ्या निवासाने माझा देह पवित्र झाला, या पवित्र देहाची विटंबना नाही झाली पाहिजे, भगवंता माझं रक्षण कर. भगवंता तुला सांगू का, अरे सिंहाचं खाद्य जर जंबूक घेऊन गेला तर खरं सांगू का, त्या जंबुकाचं मोठेपण नाहीये, सिंहालाच नावं ठेवतात लोक. भगवंता मला जर बिदरच्या बादशाकडे जावं लागलं ना तर तुलाच नावं ठेवतील लोक, तू माझा उद्धार करणार आहे म्हणून मी तुझ्यावर विश्वास ठेवला. मला सांगा रे, भगवंतावर विश्वास नाही ठेवायचा तर कुणावर ठेवायचा? कारण या समाजामध्ये कुणावरच विश्वास ठेवता येत नाही. मग माझा माझा फक्त एकमेव विश्वास तुझ्यावर आहे. तिची ती आळवणी मंदिरातल्या पुजाऱ्यांनी बघितलं, काय म्हणावं या मुलीला, किती काकुलतीनं देवाला बोलवतीये, भगवंताला बोलवतीये. पण आता दरवाजे बंद करून बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. लोकांनी सांगितलं कान्होपात्रेला मंदिर बंद करायचंय. तिने सांगितलं मला नको, मला फक्त भगवंताच्या दारात राहू द्या, माझी फक्त तो एकटीच एकटीची तो सुटका करेल. पुजाऱ्यांनी विचार केला, एवढी काकुलती येऊन भगवंताचं नामस्मरण करतीये, ठीक आहे मंदिर बंद करून जाऊया, सकाळी पहाटे चारला तर यायचंच आहे, तोपर्यंत हिला संरक्षणच पाहिजे, पांडुरंग संरक्षणच तर देणार आहे.
मंदिर बंद केलं, पुजारी गेले. पहाटेच्याच सुमारास पुन्हा परत आले. काकड आरतीच्या वेळेला बघतायत तो काय, अहो कालपासून ज्या अवस्थेमध्ये त्याच अवस्थेमध्ये ही भगवंतासमोर मांडी सुद्धा न बदलता बसलेली. आणि मग बाहेर तर कान्होपात्राचे लोक तिची येण्याची वाट पाहत आहेत. तोपर्यंत ते आलेले आहेत. ती मंदिराच्या बाहेर आली की न्यायचं. पण आता पुजाऱ्यांनी बघितलं आणि त्यांच्या लक्षात यायला लागलंय की हिचा एक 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 श्वास कमी होत चाललाय. मग अखेर पुजारी बघतायत बघतायत भगवंताचं नामस्मरण करत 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 त्याच पद्धतीनं समाधी लागलेली कान्होपात्रा भगवंतात लीन झालेली आहे. श्वास पूर्ण बंद झालेत. पुजारी येऊन बघतायत आणि पुजाऱ्यांनी बघितल्याबरोबर धाडकन ती खाली पडलीये. नकळत पुजाऱ्याने भगवंताला, भगवंता खरंच केलीस रे सुटका हिची तू, नामस्मरण करावं आणि प्रेम करावं तुझ्यावर, ते याच पद्धतीनं. पुजारी सुद्धा आवाज झाले, घाबरले. आता हिची समाधी कुठे लावायची? ते लोक येईपर्यंत हिची समाधी लावली पाहिजे. बाहेर उभे असणाऱ्या लोकांना कळण्याच्या अगोदर हिला समाधी दिली पाहिजे. आणि हिला जर नाही दिली तर आपल्यालाही प्राणास मुकावा लागेल. विचार केला, कारण या या अवस्थेमध्ये जर बिदरच्या त्या बादशाच्या लोकांनी हिला नेला तर भगवंत म्हणेल तुम्ही हिचं रक्षण केलं. विचार पुजाऱ्यांनी केला. तिथंच खड्डा खणला बाजूला त्या मंदिराच्या तिथं कान्होपात्रेचा समाधी देण्यासाठी, आणि समाधी दिली. लोक आले आणि कुठे ती, कुठे म्हणून विचारायला लागले. त्यावेळेला लोकांनी लोकांना पुजाऱ्यांनी सांगितलं की या देवालयाच्या आवारातच धरणी मातेच्या कुशीत तिची कुडी विसावलेली आहे, समाधी आहे. बादशहाचे लोक विचार करतात आता बादशहाला उत्तर कोण देणार आहे. इकडे कान्होपात्रेची वाट पाहून पाहून बादशहाचे जासूस पुन्हा शोधायला निघालेले आहेत ना, कुठे आहे मंदिरात, कुठे? त्या देवालयातल्या पुजाऱ्यांकडे गेले आणि त्यांना सांगितलं कुठे आहे कान्होपात्रा, आमच्या समोर आणा, का तुम्हीच तिला लपवलेली आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं अहो आम्ही लपवलं नाही, तिचा अंत झालाय, भगवंत आणि तिला त्यांच्यात सामावून घेतलंय.
आता जासूसांनी विचार केला की याच पुजाऱ्यांना समोर नेऊन उभं करावं लागेल, तिचा अंत झाला हे आपल्याला सांगून पटणार नाही, आपलं सांगितलं तर राजा ऐकणार नाहीये, त्यापेक्षा या पुजाऱ्यांनाच नेलं पाहिजे. आणि पुजाऱ्यांनाच आता जासूसांनी पकडलं, तुम्हीच सांगा बादशाला काय सांगायचं. पुजारी पण घाबरले आता, बादशाह समोर न्यायचं म्हणजे काय. आणि कान्होपात्रा तर खरंच गेलेली आहे. बादशाला आपलं निरापराधी मन कळावं असा विचार यायला लागला आणि म्हणून त्यांनी काय केलं, ताटामध्ये एक प्रसाद घेतलेला आहे आणि तो प्रसाद तसाच घेऊन त्या जासुसांसोबत ज्या वेळेला पुजारी निघाले, बादशाहच्या समोर आणलं. बादशाहच्या समोर हा प्रसाद त्यांनी समोर धरला आणि सांगितलं की भगवंतानी त्या कान्होपात्रेला तिच्या भक्तीनं त्यांच्यात सामावून घेतलंय, हे फक्त प्रसाद तुम्हाला देतो. प्रसाद कान्होपात्रा पाहिजे होती, प्रसाद कशाला? राजाचा तो धीर गंभीर आवाज पुजाऱ्यांच्या कानावर पडला. प्रसादाकडे लक्ष घेतलं आणि हे काय म्हणून त्यात मोठा लांबसर एक केस होता, हे काय म्हणून त्या बादशहाने विचारलं. त्यावेळेला जसं सुचेल तसं उत्तर द्यायचं म्हणून हा हा केस कुणाचा आहे, केस कुणाचा आहे? त्यांना वाटलं हा केस नक्कीच लांब आहे, तो कान्होपात्रेचा आहे. पण पुजाऱ्याने सांगितलं नाही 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 नाही, तो भगवंताचा केस आहे. हे भगवंताचा केस आहे म्हटल्यानंतर कान्होपात्राचा कैवारी भगवंत त्याचा केस आहे असं म्हटल्याबरोबर हे पुजारी सांगतायत हे कितपत खरं आहे हे बघण्यासाठी म्हणून पुन्हा बिदरचा बादशहा पुजाऱ्यांसोबत मंदिरात आलाय आणि मंदिरात येऊन त्या भगवंताकडे बघतो आहे तो तो भगवंत पांडुरंगाच्या मागे भरपूर असे केस संभार दिसतो आहे आणि त्या पांडुरंगाचं त्या बिदरच्या बादशहाने दर्शन घेतलं आणि मग मात्र खरोखरच तो भगवंताच्या पायावर नतमस्तक झाला. काय करायला गेलो आपण? एका जीवाला आपल्याकडे ओढण्यासाठी म्हणून त्याचा अंत घडवून आणला, याचा पश्चाताप तर त्या बादशाला झालाच, पण पांडुरंगाच्या पायावर दर्शन घेऊन नतमस्तक झाला आणि पांडुरंगाच्या सेवेत विलीन झाला, सेवा करायला तत्पर झाला. मंडळी, भगवंताचे नामस्मरण करून या पद्धतीनं भक्ती केली ना तर आपल्याला सुद्धा भगवंत त्याच पद्धतीने नामस्मरणात एकवटून घेतो. तीच भक्ती आपल्याकडून घडो एवढेच आशीर्वाद बादशहाने ज्या पांडुरंगाचे घेतलेले आहेत त्याच पांडुरंगाचे आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळोत एवढी भगवंत चरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या Wari वाणीला विराम देऊ. गोपाल कृष्ण भगवान की जय.